म्हणून आम्ही सर्व हे कार्यकर्ते जेवढे आलेले आहे, राणी धानोऱ्याचे सरपंच आहे, पांगरीचे सरपंच आहे, मुकिंदपूरचे सरपंच आहे, शिरपूरचे सरपंच उपसरपंच आहे, कॉटन मार्केटचे 2-3 संचालक आहे, आणि आपले सभापती जे आहे पंचायत समितीचे उपसभापती त्यांचे रिश्तेदार इथंच आहे, माजी सरपंच आहे. सर्व आपण इथं चांगले विचाराचे आणि चांगले सर्व आपण इथं एक छोटीशी खाणी म्हणून एक मीटिंग घेतलेली आहे.
तुमची नाराजी काय आहे आणि कोणाबद्दल आहे?
आमची नाराजी एवढी आहे की इथं जे व्यवस्था आहे बीजेपी कार्य स्थानिक व्यवस्था जी आहे बीजेपी
कोणाची?
स्थानिक यंत्रणे स्थानिक आदरणीय भैयावर काही विशेष नाराजी एकही कार्यकर्त्याची भैयावर नाराजी नाही आहे.
कार्यकर्त्याची विषय नाराजी नाही किंवा आमच्या आमदारावर नाही. आमदारच्या याच्यावर नाराजी नाही आहे, पण आमची एवढी नाराजी आहे बा भयापर्यंत आम्ही भया आमचे आहे, पण आम्ही हंसराज आहिरचे आहो की नाही आम्हाला 5 वर्षात आणखी समजलेलं नाही. कारण हे जेवढे कार्यकर्ते आहे हे आज ते वंचितच आहे. आम्ही तर भैया हंसराज आहिरचे खासदाराचे आहोत, पण आम्हाला आणखीन कल्पना नाही बा की आम्ही त्याचे आहो की नाही. याच्यासाठी आम्ही विचारमंच मिटिंग घेतलेली आहे.
काय ठरलं तुमचं?
आमचं असं ठरलेलं आहे की बा आपण एकत्र होऊ आणि आपण याचा विचार करू की आपण काय करायचं. आणखीन आम्ही आज ठरलेलं नाही. आम्ही 2 दिवसानंतर आम्ही सर्वांची बैठका घेऊ, आणखीन एक वेळेस जे जे काही काही गावातले आलेले आहे सरपंच यांचे विचार घेऊ, त्याच्यानंतर आम्ही ठरवू.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते आहात?
हो.
तर तुम्ही बीजेपीचे काम करणार नाही का आता यानंतर?
आम्हाला आता आम्ही तर बीजेपीचे भैयाचे हंसराज आहिरचे, हंसराज आहिर आमचे आहे ना, पण आम्ही आहो की नाही हे विचार आहे ना. आम्ही काम कसं करायचं?
आमच्या समस्या मिटल्या तर आम्ही करू.
आणि आमच्या समस्या मिटल्या, खेड्यापाड्याच्या लोकांना जे सरपंच उपसरपंच आलेले आहे याच्या गावाले निधी काम असं तसं सर्व विचारणा झाला.
5 वर्षामध्ये समस्या सुटल्या नाही तुम्हाला?
काहून विकास काम झालं नाही का?
5 वर्षामध्ये समस्या सुटेल म्हणून?
आता विकास काम तर तुम्हालाही दिसत नाही ना.
विकास काम झालं नाही का?
बऱ्याच ठिकाणी तरी फंड आलेला नाही. आता एवढी मोठी
म्हणजे तुमची मुख्य मागणी.